चला तर चेक करूया सध्या तुम्ही कोणत्या एनर्जीमध्ये आहात. ओके, आत्ता सध्या कोणत्या एनर्जीमध्ये तुम्ही आहात ते चेक करूया. जे माझे व्ह्युअर्स आहेत आत्ता सध्या कोणत्या एनर्जीजमध्ये आहे, check this message. जे माझे व्ह्युअर्स आहेत, जे आत्ता सध्या कोणत्या एनर्जीजमध्ये आहे, please provide this message. कोणत्या सिच्युएशनमध्ये सध्या आहात त्याच्यासाठी ही रीडिंग आहे. हे एक जनरल रीडिंग आहे, ज्याच्याशी रेझोनेट होईल त्यांनीच मेसेज घ्या. ओके, आणखीन एक मेसेज चेक करूया. ओके ओके, कोणती तरी विश तुमची कंप्लीट होणार आहे, फुल होणार आहे तुमची आणि पूर्ण होणार आहे तुमची. आणि जी विश तुम्ही आत्ता सध्या डिमांडिंग तुमची आहे किंवा तुम्ही विचार करता तुमच्याप्रमाणे ते स्वप्न पूर्ण होतं, डेफिनेटली तुमची विश कंप्लीट होणार आहे. हंड्रेड पर्सेंट तुमची विश कंप्लीट होणार आहे. ओके ओके, थोडंसं काही गोष्टी अशा ज्या तुमच्या मनाशी रिलेटेड काही लागलेल्या होत्या किंवा काही गोष्टी अशा तुमच्या लाईफमध्ये झालेल्या होत्या, तर थोड्याशा आता बाजूला करा. तुमची जी स्वप्न आहेत ते आता कंप्लीट, एक काहीतरी विश तुमची डेफिनेटली कंप्लीट होणार आहे तुमच्या लाईफमध्ये. ओके, सगळे कार्ड छान आलेले आहेत तुमच्यासाठी. एक चान्स तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये मिळणार आहे, कोणत्याही गोष्टीचा असू शकतो तो चान्स. ओके, तर तो चान्स तुमच्या लाईफमध्ये भेटणार आहे. बॅलन्स होणार आहे, तुम्ही कंट्रोलिंग व्यवस्थित होणार आहे. तुम्हाला जो पर्पज तुमच्या लाईफचा आहे तो तुम्हाला पर्पज समजलेला आहे. ओके, आणि त्या पर्पजवर काम करा. पर्पज म्हणजे आपल्याला काय स्वप्न क स्वप्न आपली स्वप्नपूर्ती काय आहे आपली, ते तुम्हाला कंप्लीट करायचं आहे आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचले, तुम्हाला समजलं आहे आता तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्यासाठी काय योग्य आहे हे तुम्हाला समजलं आहे आणि त्याच्या तेच तुमचं पूर्ण होणार आहे. जेही विश तुम्ही क हे बोलताय ना ते तुमची कंप्लीट डेफिनेटली होणार आहे. थोडासा ओरा व्यवस्थित करा, ओरा चांगल्या ओरामध्ये राहण्याचा प्रयत्न करा, ओरा चांगला ठेवा, ओरा क्लीन्स करा आणि तुम्हाला सांगते चांगल्या पॉझिटिव्ह थिंकिंगमध्ये चांगल्या गोष्टींमध्ये राहण्याचा प्रयत्न करा. ओके, बाकी कार्ड खूप छान आलेले आहेत. बऱ्याच गोष्टी सगळ्या एकट्याच्या थ्रू तुम्ही कंप्लीट केलेल्या आहेत, कोणाचाही सपोर्ट नसताना लाईफमध्ये. ओके, चांगल्या गोष्टी तुम्ही अचीव केलेल्या आहेत, कंट्रोल येणार आहे तुमच्या लाईफमध्ये.
बरोबर.
ओके, काही गोष्टी लाईफमध्ये निवडताना थोडासा विचार करून निवडा, म्हणजे की परत ती गोष्ट म्हणतो ना, पास्ट लाईफमधून एखादी गोष्ट जर तुमच्या लाईफमध्ये आली तर थोडंसं विचार करून चला. काही गोष्टी एकदम पटकन असं निवडू नका, ज्याच्यामुळे तुम्हा तुम्ही थोडंसं प्रॉब्लेम वगैरे मध्ये येऊ शकता, असं काही निवडू नका. ओके, एंजलिक मेसेज काय आहेत आपण चेक करूया. कार्ड सगळे तुमच्यासाठी छान आलेले आहेत. सध्याचे तुम्ही काय विचार करता त्याच्यासाठीची करंट एनर्जीज तुमच्या चेक केलेल्या होत्या आपण. रोमॅन्स तुमच्या लाईफमध्ये येणार आहे. न्यू संधी काही तर तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये मिळणार आहे. बघा, ज्यांच्याशी मेसेज रेझोनेट होईल ओके त्यांनीच घ्या. परफेक्ट टायमिंग आले तुमच्यासाठी. येस, मी म्हणते ना, तुमची कुठली ना कुठली तरी विश डेफिनेटली कंप्लीट होणार आहे. ते टायमिंग परफेक्ट आले तुमच्यासाठी. एंजलने स्वतः साईन दिलेलं आहे तुम्हाला. काहीतरी आहे जे तुमच्या लाईफमध्ये तुमचा विचार चालला आहे की तुम व्हावी ती गोष्ट complete. Yes, choose a new direction. काहीतरी नवीन येणार आहे तुमच्या लाईफमध्ये, एक नवीन डायरेक्शन चूज करणार आहात तुम्ही डेफिनेटली. आणि आता त्या गोष्टींना विचारा ज्याच्यामुळे तुम्हाला त्रास झाला आहे, ज्याच्यामुळे एन्झायटिंग होत आहे, ज्या गोष्टींमध्ये तुम्ही अडकत होता पास्टच्या लाईफमध्ये, पास्टच्या गोष्टींमध्ये, आठवणींमध्ये किंवा होणाऱ्या काही आत्ताच्या घटनांमध्ये अडकत होता, त्याच्यातून आता रिमूव्ह व्हा, बाहेर निघा त्याच्यामधून आणि नवीन गोष्टी काही तर परफेक्ट टायमिंग तुमच्यासाठी येणार आहे. कदाचित तुमची जी इच्छा आहे किंवा स्वप्न आहे ती पूर्ण होण्याचं टायमिंग डेफिनेटली मला तर वाटते, कारण एंजलने आणि आपली बॉटमची एनर्जी पण मगाशी आपण चेक केली, त्यावेळेला मी दाखवते आणखीन एकदा तुम्हाला. तुमची कोणती ना कोणतरी कोणती ना कोणती तरी इच्छा डेफिनेटली कंप्लीट होणार आहे आणि त्याच्यासाठी आता परफेक्ट टायमिंग आलं आहे. ओके, डिवाइन मेसेज काय आहेत तुमच्यासाठी चेक करूया. हे मेसेज आता जे मी घेते ते जनरल मेसेज आहेत, ज्यांच्याशी रेझोनेट होईल त्यांनीच घ्या. ओके, बघूया तुमच्यासाठी डिवाइन टायमिंग पण आले का, डिवाइनचं काय मेसेज आहे का, डिवाइनचं. Okay, make your self happy. नेहमी खुश राहा, स्वतःमध्ये राहण्याचा प्रयत्न करा, बाह्य गोष्टींमध्ये अडकू नका. बाह्य गोष्टींमध्ये अडकल्यामुळे आपली स्वप्नपूर्ती होत नाही, आपल्या जेही इच्छा आहेत त्या कंप्लीट करता येत नाही बाह्य गोष्टींमध्ये अडकल्यामुळे. तर त्या गोष्टींमध्ये अडकू नका, चांगल्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये एंटर करण्याचा आणि घेण्याचा प्रयत्न करा. ओके, मी म्हणते ना, तुमची काही ना काहीतरी चेंज येणार आहे आणि तुमची कुठली ना कुठली तरी इच्छा कंप्लीट होणार आहे. Change is coming five five तुम्हाला कुठं दिसत असेल तर जरा नोट करा त्या गोष्टीला. फाय फाय तुम्हाला I think दिसत असेल कुठं तर चेंज येते तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली. काही ना काहीतरी डिवाइन स्वतः घेऊन येतात ते चेंज तुमच्या लाईफमध्ये.
ओके, टू कार्ड्स आले आहेत. Make your a difference yourself proud. म्हणजे तुम्ही स्वतः इतरांपेक्षा खूप वेगळे आहात आणि तुम्हाला त्या गोष्टी एक म्हणतो ना, आपल्याला कॉपी, एखाद्याची कॉपी करायला आवडत नाही, म्हणजे त्याने केलं म्हणून मी केलं असं नाही आवडत. तुम्हाला डिफरंट आहात तुम्ही इतरांपेक्षा आणि तसंच राहा. इतरांची कोणतीही गोष्टी कॉपी करायची नाही. लाईफमध्ये राहायचं ना तर एकट्याने उभ उभं राहायचं. आणि दुसरं गोष्ट म्हणजे डिफरंट, इतरांपेक्षा नेहमी डिफरंट पाहिजे आपण, तरच आपल्याकडे गोष्टी अट्रॅक्ट होणार आहेत आपल्या लाईफमध्ये. आणि तसंच काही जर तुमच्या तुम्हाला वाटतं स्वतःबद्दल कधीतरी प्राऊड फील होतं की तुम्ही इतरांपेक्षा वेगळे आहात आणि त्या गोष्टी हँडलही तुम्ही तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली करू शकतात. वन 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 जर तुम्हाला, मला वाटतं I think तुम्हाला काहीतरी नंबर दिसतात आहे, एंजलिक नंबर तुम्हाला दिसत असतील, थोडं तुम्ही दुर्लक्ष वगैरे करत असाल, कारण ट्रिपल फाय पण येते, वन वनचा पण मेसेज येतो आहे. You are supported with divine timing, perfect timing येते तुमच्यासाठी. येस, परफेक्ट टायमिंग एंजल पण सांगतात आहे आणि तुमच्यासाठी डिवाइन टायमिंग येते. डेफिनेटली मी हंड्रेड पर्सेंट सांगते, एवढे मेसेज येतात आहे म्हणजे तुमचा तुमची कोणती तरी विश, तुमचं कोणतं तरी स्वप्न ने होणार आहे, तुमचं कंप्लीट होणार आहे, डेफिनेटली तुमचं कंप्लीट होणार आहे. इतके साईन येतात आहे ना, डिवाईनचे पण आले आहेत, एनर्जी एनर्जी पण तुमची छान आहे. येस, बॉटमची एनर्जी गुड न्यूज येते तुमच्या लाईफमध्ये. किती वेळेला कन्फर्मेशन पाहिजे. वाव, आजची रिडिंग एकदम बेस्टच आहे आणि गुड न्यूज तुमच्या लाईफमध्ये येते डेफिनेटली. तुमच्या लाईफमध्ये, येस, तुमच्या लाईफमध्ये काही ना काहीतरी गुड न्यूज येणार आहे. तुमची विश डेफिनेटली कंप्लीट होणार आहे. आणि मला मेसेजमध्ये लिहा thank you divine लिहिलात तरी चालेल किंवा thank thank you angel लिहिलात तरी चालेल, कारण सगळे मेसेज आज तुमच्यासाठी खूप छान आलेले आहेत आणि लवकरात लवकर तुमची इच्छा पूर्ण होऊ देत ही ही पण मी बोलते. Okay, thank you so much.